नमस्कार. Sindhurunners टीम आयोजित सिंधू यंग चॅम्पियन्स रनची दुसरी आवृत्ती अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावंतवाडी राजवाडा येथे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचा उद्देश बालकांच्या शारीरिक तंदुरुस्तीला प्रोत्साहन देणे आणि युवकांमधील क्रीडा प्रतिभा शोधणे असा आहे. या स्पर्धेसाठीची प्रशिक्षण सत्र सध्या सावंतवाडी राजवाडा येथे सुरू आहे. या स्पर्धेत सात ते एकोणीस वयोगटानुसार धावण्याच्या चार श्रेण्या ठेवण्यात आल्या आहेत. दोन हजार चोवीस मध्ये सिंधू यंग चॅम्पियन्स रन्समध्ये दोनशे सत्तर मुलांनी सहभाग नोंदवला होता. यावर्षी पाचशेहून अधिक धावपटू सहभागी होतील अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला बालदिनाचं औचित्य साधून प्रशिक्षक जाॅन्सन फर्नांडिस यांनी सहभागी होणाऱ्या सिंधू यंग चॅम्पियन्स बद्दल काय माहिती दिली ते पाहूया.
आम्ही इकडे आता संध्याकाळीच्या सेशनसाठी आम्ही तयार आहोत आणि अ, आज शुक्रवार असल्यामुळे आमचं आज सेशन आहे आणि मुलं इथे तयार आहेत ऑलरेडी सेशनसाठी. आणि आम्ही तुम्ही बघताय समोर की सिंधू यंग चॅम्पियन्स रन सेकंड एडिशनमध्ये आम्ही आता आहोत. अ, गेल्या वर्षी दोनशे सत्तर विद्यार्थी आणि मुलं आम्हास आमच्या या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि आम्हास अ, यावेळी पूर्ण खात्री आहे की ह्यावेळी आम्ही पाचशेचा आकडा पूर्ण क्रॉस करणार आहोत. आणि खरंच आम्ही आता हे जी मुलं आम्ही पाहतोय हे आम्ही एक दोन विद्यार्थ्यांपासून स्टार्ट केले होते, पण आता बरीच मुलं आम्हामध्ये जोडलेली आहेत आणि खरंच एक अ, चांगला हे आहे तो मुवमेंट आहे चांगला, कारण मुलं तयार होत आहेत आणि ह्या क्षेत्रामध्ये ते अ, मु- मुलं वाढत आहेत. मोबाईल्स पासनं दूर राहून ते शिकत आहेत काहीतरी. त्यानंतर यामध्ये आम्ही सांगू इच्छितो तुम्हाला की मुलांमध्ये ट्रेनिंग मध्ये घेतो आम्ही, तर ते ट्रॅक अँड फील्ड इव्हेंट्स असतात, स्ट्रेंथ ट्रेनिंग घेतोय, ॲजिलिटी ट्रेनिंग घेतोय आणि सर्व गोष्टीमध्ये त्यांना आम्ही आउटडोअर गेम्समध्ये आणि म- खास करून आम्ही त्यांना एक्सरसाइजकडे जास्त वळवतोय. क्रॉस ट्रे क्रॉसफिट घेतोय त्यांचं, त्यांच्या लेवलप्रमाणे त्यांच्या वयानुसार आम्ही ते ॲडजस्टमेंट करून आम्ही ते घेतोय, जेणेकरून त्यांना कुठच्याही जर फील्डमध्ये जायचं असेल किंवा कुठच्या दुसऱ्या खेळामध्ये स्व- सहभागी व्हायचं असेल तर ते बिंदास जाऊ शकतात, त्यांचं सिलेक्शन होऊ शकतंय. आणि मला खूप आनंद होतोय यावेळी सांगण्यासाठी की आमच्यातील बरेच विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि खास करून आताचे जे आता चॅम्पियन्स आमचे आहेत, यंग चॅम्पियन्स, त्यामध्ये सुशोभन सावंत आहे, त्यानंतर मानस अ, सावंत आहे, अ, रेहान सारंग आहे आणि अजून अ, एक दोन तीन मुलं आहेत जे सध्या आता खेळानिमित्त बाहेर गेलेले आहेत.
पण यांनी बऱ्यापैकी अचिव्हमेंट्स केलेत. अ, सुशोभन सावंत आमचा ॲथलीट पण आहे आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे तो आम्हाला आता जस्ट त्याचं रिसेंटली सिलेक्शन झालेलं आहे कबड्डीसाठी. सो तो आता पुढच्या खेळासाठी तो निघणार आहे. त्याचप्रकारे ॲथलेटिक्स व मल्लखांबसाठी पण अ, आपला मानस अ, सावंत आहे, तो स्टेटपर्यंत खेळला आहे. त्यानंतर अ, रेयान सारंग आहे, तो ॲथलेटिक्समध्ये इव्हन प्रत्येक मॅरेथॉनमध्ये तो सहभागी होतोय. त्यानंतर अ, कबीर हेरेकर म्हणून एक पोरगा आहे आमच्यामध्ये, बऱ्याच लोकांना तो माहीत असेल कारण तो आता प्रसिद्ध आहे त्या गोष्टीमध्ये. तो प्रत्येक मॅरेथॉनमध्ये आपलं नाव कमावतो आहे. आता सध्या आमच्याच ग्रुपचा एक भाग आहे. आणि अजून दोन तीन विद्यार्थी आहेत जे आता खेळानिमित्त बाहेर गेलेत. वर्षभर मुलं खरंच ट्रेनिंग घेतल्यामुळे ते आता सध्या एका वरच्या पातळीवर जात आहेत आणि आम्हाला ते बघण्यासाठी खूप आनंद आहे. पालक पण खूप आनंदित आहेत.